नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai Police Bharti या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारतीय पोलीस कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला तो कायदा आहे? बघा, भारतीय पोलीस कायदा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला तो कायदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. सन अठराशे एकसष्ट मध्ये भारतीय पोलीस कायदा हा अस्तित्वात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सीबीआय ची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली? बघा, सीबीआय यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. एक एप्रिल सन एकोणीसशे त्रेसष्ट या दिवशी सीबीआयची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात सन एकोणीसशे चोपन्न पासून भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, चित्रलिपी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह? चित्रलिपी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, वसंत आबाजी डहाके यांचा चित्रलिपी हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, प्रशासकीय सेवामध्ये बदल्या संबंधामध्ये कायदा करणारे देशामधलं पहिले राज्य पुढीलपैकी प्रशासकीय सेवा यांच्या बदल्याच्या संबंधामध्ये कायदा करणारे देशामधलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य हे प्रशासकीय सेवाच्या बदल्यामध्ये कायदा करणारे भारतामध्ये ते पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, भारताने संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह अवकाशामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी सोडला? बा भारताने संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह होता, तर तो अवकाशामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी सोडण्यात आला होता?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये भारताने आपला पहिला उपग्रह आर्यभट्ट अवकाशामध्ये तो सोडला होता. प्रश्न क्रमांक सातवा बघा, शिक्षण हा विषय पुढीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा तो विषय? बघा शिक्षण हा विषय पुढीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा तो विषय आहे? बघा विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर शिक्षण हा विषय विद्यार्थी मित्रांनो समवर्त सूची या विषय बघा समवर्त सूचीमध्ये तो येणारा एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी विषय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन पुढीलपैकी कोणत्या भारतामधलं सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, कोलकाता या ठिकाणी भारतामधलं सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन आहे. प्रश्न क्रमांक बघा नववा बघा, जगामधलं सर्वात मोठे धरण थ्री गॉर्जेस खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? जगामधलं सर्वात मोठे धरण बघा थ्री गॉर्जेस आहे, तर हे धरण पुढीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? बघा जगामधलं सर्वात मोठे धरण विद्यार्थी मित्रांनो चीन या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, कुद्रेमुख हा लोहपोलाद कारखाना पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कुद्रेमुख हा लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, कुद्रेमुख लोहपोलाद कारखाना कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, हैदराबाद हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा हैदराबाद हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, हैदराबाद हे शहर मुशी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, मेरापी हा सक्रिय ज्वालामुखीचा प्रद-, प्रदेश पुढीलपैकी कोणत्या दे-, मेरापी हा सक्रिय ज्वालामुखीचा प्रदेश पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर मेरापी हा सक्रिय ज्वालामुखीचा प्रदेश इंडोनेशिया या देशामधला तो प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक जलदिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक जलदिन पुढीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, बावीस मार्च या दिवशी जागतिक जल दिन असतो. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, प्रवासी भारतीय दिवस बघा पुढीलपैकी कोणत्या एका दिव-, प्रवासी भारतीय दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा प्रवासी भारतीय दिवस हा नऊ जानेवारी या दिवशी प्रवासी भारतीय दिवस असतो. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, बघा जगामधले सर्व बघा जगामधले सर्वात मोठे नदीमधलं बेट माजुली हे बेट आहे, तर ते बेट पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, माजुली हे बेट ब्रह्मपुत्रा नदीमधलं ते सर्वात मोठं बेट आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं बेट आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, ब्रह्मपुत्रा ही नदी आसाम या राज्यामधून वाहते, तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्लोबल वॉर्मिंग म्हणजेच जागतिक तापमान वाढीला पुढीलपैकी कोणता वायू हा जबाबदार असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो तीन राहील, ग्लोबल वॉर्मिंग म्हणजेच जागतिक तापमान वाढीला कार्बन डायऑक्साईड हा वायू या ठिकाणी जबाबदार असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय वनस्पती सर्वेक्षण यांचं मुख्यालय पुढीलपैकी भारतीय वनस्पती सर्वेक्षण यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो कोलकाता या ठिकाणी भारतीय वनस्पती सर्वेक्षण यांचं मुख्यालय कोलकाता या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणतं? जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर म्हणजेच कॅस्पियन सरोवर हे जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओझोनचा थर मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते परिणाम वापरतात? ओझोनचा थर मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते परिणाम वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, ओझोनचा थर मोजण्यासाठी डॉब्सन हे या ठिकाणी परिणाम वापरतात. प्रश्न क्रमांक वीस बघा, प्रश्न क्रमांक एकवीस बघा, अडतीस अक्षांश रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा? बघा अडतीस अक्षांश ही सीमारेषा पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधली ती सीमारेषा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया यांच्यामध्ये अडतीस अक्षांश ही सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकनायक हे पुढीलपैकी कोणाचं टोपण? लोकनायक हे पुढीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, जयप्रकाश नारायण यांचं लोकनायक हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगप्रसिद्ध पिरॅमिड्स पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये? जगप्रसिद्ध पिरॅमिड्स खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जगप्रसिद्ध पिरॅमिड्स विद्यार्थी मित्रांनो इजिप्त या देशामध्ये आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिटी ऑफ गोल्डन टेम्पल असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? सिटी ऑफ गोल्डन टेम्पल असे पुढीलपैकी कोणत्या एका शहराला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, सिटी ऑफ गोल्डन टेम्पल असे अमृतसर या शहराला म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे पहिली भारतीय महिला पुढीलपैकी बघा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला खालीलपैकी कोण आहे?
बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला आशापूर्णा देवी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, कथकली हे शास्त्रीय नृत्य पुढीलपैकी कोणत्या राज्याशी संबंध कथकली हे शास्त्रीय नृत्य पुढीलपैकी कोणत्या राज्याशी ते संबंधित आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, कथकली हे केरळ राज्याशी ते संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधला सर्वात खोल मरियाणा गर्ता पुढीलपैकी कोणत्या महास जगामधला सर्वात खोल गर्ता मरियाणा हा गर्ता खालीलपैकी कोणत्या महासागरामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मरियाणा हा गर्ता पॅसिफिक या महासागरामधला तो गर्ता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वीवर दिवस आणि रात्र पुढीलपैकी कशामुळे होतात? पृथ्वीवर दिवस आणि रात्र खालीलपैकी कशामुळे होतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस आणि रात्र हे होत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मूळ रेखावृत्त पुढीलपैकी कोणत्या शहरामधून जाते? बघा, मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या एका शहरामधून जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, ग्रीनविच या शहरामधून या ठिकाणी मूळ रेखावृत्त हे जाते. प्रश्न क्रमांक ती निलगिरी पर्वत पर्वतामधलं सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणतं? निलगिरी या पर्वत रांगेमधलं सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, निलगिरी पर्वतामधलं सर्वात उंच शिखर द्रोणाबेटा हे शिखर निलगिरी पर्वतावर सर्वात उंच ते शिखर. प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, वारंवार हा प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट होणारा तो प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विषुववृत्तीय प्रदेशामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? विषुववृत्तीय प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, विषुववृत्तीय प्रदेशामध्ये आरोह या प्रकारचा पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचा क्षेत्रफळानुसार भारतामध्ये पुढीलपैकी कितवा क्रमांक लागतो? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये पुढीलपैकी कितवा क्रमांक लागतो? तर तो तिसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाल ग्रह असे पुढीलपैकी कोणत्या ग्रहाला म्हणतात? लाल ग्रह असे खालीलपैकी कोणत्या ग्रहाला म्हणतात? बघा, लाल ग्रह विद्यार्थी मित्रांनो मंगळ या ग्रहाला लाल ग्रह असे म्हणतात. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम पुढीलपैकी कोणत्या वर्षी गायण्यात आले? बघा, जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? बघा, सन एकोणीसशे अकरा कोलकाता अधिवेशनामध्ये जनगण मन हे राष्ट्रगीत सर्वात प्रथम गायण्यात आले होते. प्रश्न क्रमांक हुतात्मा दिन पुढीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा, हुतात्मा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो?
बघा विद्यार्थी मित्रांनो, हुतात्मा दिन हा तीस जानेवारी या दिवशी हुतात्मा दिन असतो. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रध्वज यामधला केसरी रंग पुढीलपैकी कशाचं बघा केसरी रंग पुढीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, केसरी रंग हा साहस आणि त्यागाचं ते प्रतीक आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिल्का हे भारतामधलं प्रमुख सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? चिल्का हे भारतामधलं प्रमुख सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा चिल्का हे सरोवर ओरिसा या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण सरोवर आहे. प्रश्न क्रमांक अडतीस बघा, अयोध्या हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या बघा अयोध्या हे शहर विद्यार्थी मित्रांनो कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा अयोध्या हे शहर विद्यार्थी मित्रांनो शरयू नदीच्या ते काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नारकोडम हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा नारकोडम हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर नारकोडम हे अंदमान आणि निकोबार या ठिकाणी ते स्थित आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, वाघांचं राज्य असे पुढीलपैकी कोणत्या राज्याला म्हणतात? बघा वाघांचं राज्य असे पुढीलपैकी कोणत्या राज्याला म्हटले जाते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, वाघांचं राज्य असे मध्य प्रदेश या राज्याला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेट्रोलियम आणि प्राकृतिक गॅसच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा प्राकृ पेट्रोलियम आणि प्राकृतिक गॅसच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे? तर गुजरात राज्य हे भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोह पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? स-, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक लोह पुढीलपैकी कोणत्या एका राज्या कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सापडते? बघा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोह हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सापडते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नांदूर मधमेश्वर हे बघा बघा विद्यार्थी मित्रांनो पक्ष्यांसाठी बघा प्र-, प्रसिद्ध असले राष्ट्रीय अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नांदूर मधमेश्वर हे नाशिक या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन विद्यार्थी मित्रांनो तेवीस जून या दिवशी असतो. प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, नंदुरबार हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा नंदुरबार हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वात कमी पावसाचा जिल्हा पुढीलपैकी कोणता? बघा सर्वात कमी पावसाचा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर सोलापूर जिल्हा विद्यार्थी मित्रांनो सर्वात कमी पावसाचा तो जिल्हा आहे.
प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस बघा, चंदनाचे सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, चंदनाचे सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? बघा, चंदनाचं सर्वाधिक उत्पादन बघा विद्यार्थी मित्रांनो, चंदनाचं सर्वाधिक उत्पादन हे कर्नाटक या राज्यामध्ये होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी सत्तेचा उत्कर्ष ऐतिहासिक प्रबंध खालीलपैकी कोणी बघा मराठी सत्तेचा उत्कर्ष हा ऐतिहासिक प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, न्यायमूर्ती रानडे यांनी मराठी सत्तेचा उत्कर्ष हा ऐतिहासिक प्रबंध लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, मुस्लिम लीगची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, मुस्लिम लीगची स्थापना विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे सहा ढाका बांगलादेश या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, भारतीय खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आले? बघा, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द कोणत्या घट कोणत्या घटना दुरुस्तीने भारतीय सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आले होते? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार खालीलपैकी बघा महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार खालीलपैकी किती किमी आहे? तर सातशे किमी एवढा महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर या ठिकाणी विस्तार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी विद्यार्थी मित्रांनो कोकणामधली नदी नाही? बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे विद्यार्थी मित्रांनो कोकणामधली नदी नाही? तर कोयना ही नदी विद्यार्थी मित्रांनो कोकणामधली नदी नाही. बाकीच्या सर्व नद्या ह्या कोकणामधल्या नद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढे, सातपुडा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? सातपुडा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी कोणत्या नदीचा या ठिकाणी उगम होतो? तर या ठिकाणी तापी नदीचा या ठिकाणी उगम होतो. पुढचा प्रश्न बघा, संगमनेर आणि नेवासे हे शहरे पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी? संगमनेर आणि नेवासे शहरे पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? तर प्रवरा नदीच्या काठी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बिंदुसरा हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा, बिंदुसरा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? तर बिंदुसरा हे धरण विद्यार्थी मित्रांनो बीड या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजेवाडी हे ठिकाण बघा राजेवाडी हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या फळासाठी? बघा, राजेवाडी हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, राजेवाडी विद्यार्थी मित्रांनो अंजीर या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैतापूर येथील अणुविद्युत प्रकल्प बघा विद्यार्थी मित्रांनो जैतापूर हा अणुविद्युत प्रकल्प बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थळ थळवाय शेत हा खत कारखाना पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला तो कारखाना आहे? थळवाय शेत तर तो रायगड या जिल्ह्यामधला तो खत कारखाना आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी बघा, चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, थंड हवेचं ठिकाण आहे विद्यार्थी मित्रांनो आणि जिल्हा आहे. या ठिकाणी चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, आंबोली कोल्हापूर या ठिकाणी चुकीची जोडी असेल तर आंबोली हे थंड हवेचं ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड हे किल्ले पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत? प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड तर सातारा या जिल्ह्यामध्ये ते किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेडसे लेणी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या बेडसे लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर पुणे जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. पुणे ते बारामती यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान दिवे घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सहकार विषयक पहिला कायदा देशामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? देशामधला बघा सहकार विषयक पहिला कायदा देशामध्ये कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? तर सन एकोणीसशे चारमध्ये सहकार विषयक पहिला कायदा या ठिकाणी संमत करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद ही सर्व शहरे पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत? बघा, ही सर्व शहरे विद्यार्थी मित्रांनो भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी ही पठारी देशामधून वाहत नाही? बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे विद्यार्थी मित्रांनो जी पठारी देशामधून वाहत नाही? तर सूर्या नदी विद्यार्थी मित्रांनो कोकणामध्ये ती नदी असल्यामुळे ती पठारी भागामधून वाहत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यामधला नेरळ माथेरान हा लोहमार्ग कोणत्या प्रकारचा या ठिकाणी महामार्ग आहे? नेरळ माथेरान तर हा अरुंदमाप या प्रकारचा तो लोहमार्ग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊने पुढीलपैकी कोणती दोन शहरे जोडले? बघा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊने पुढीलपैकी कोणती दोन शहरे जोडली? तर पुणे सोलापूर ही दोन शहरे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊने जोडलेली आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस, कुकडी योजनेचा फायदा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यांना मिळतो? कुकडी योजनेचा फायदा पुणे आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांना कुकडी योजनेचा फायदा मिळतो. प्रश्न क्रमांक बावीस, डेक्कन क्वीन ही रेल्वे पुढीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? डेक्कन क्वीन बघा, डेक्कन क्वीन विद्यार्थी मित्रांनो पुणे ते मुंबई या महामार्गावर बघा डेक्कन क्वीन ही रेल्वे धावते. पुढचा प्रश्न बघा, कोकणामध्ये अगदी उत्तरेला पुढीलपैकी कोणती नदी आहे? कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणती नदी आहे? तर दमणगंगा विद्यार्थी मित्रांनो कोकणामध्ये अगदी उत्तरेस असलेली ती नदी आहे. महाराष्ट्रामध्ये समुद्राच्या काठी वाढणाऱ्या वनस्पतीचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील विद्यार्थी मित्रांनो आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पंचवीस बघा, कोकणामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची वने प्रामुख्याने आढळतात? कोकणामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची वने प्रामुख्याने आढळतात? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, वीस सराव पेपर, नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. त्याच्यामधले सर्व प्रश्न विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.